अहिल्यानगरच्या गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप, समाजकार्याचा प्रेरणादायी उपक्रम. विद्यार्थ्यांसाठी पुढे सरसावले समाजसेवक, अहिल्यानगरमध्ये वह्यांचे मोफत वाटप. अहिल्यानगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले असून सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून देणारी ही एक प्रेरणादायी घटना ठरली आहे. या शाळेत एकशे ऐंशी ते दोनशे विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. मुख्याध्यापक श्री घिगे सरांनी विद्यार्थ्यांना वह्यांची आवश्यकता असल्याचे समाज माध्यमातून जाहीर केले होते. यावर तात्काळ प्रतिसाद देत परिसरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन विद्यार्थ्यांसाठी वर्षभर पुरेल इतक्या वह्या उपलब्ध करून दिल्या. शालेय साहित्याचा आधार मिळाल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद झळकताना दिसून आला. ही कृती केवळ एक सामाजिक उपक्रम नाही, तर उत्साहवर्धक आणि प्रेरणादायी उदाहरण आहे.
नमस्कार. आज अ, गुरुपौर्णिमेनिमित्त विकास सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शा शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. आम्ही अ, विद्यार्थ्यांना लागणाऱ्या वर्षभर लागणाऱ्या ज्या वह्या आहेत यासाठी आम्ही सो विकास सोशल फाउंडेशन यांच्याकडे मागणी केलेली होती आणि त्यांनी त्या मागणीला मान देऊन अ, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप आज गुरुपौर्णिमेनिमित्त केलेलं आहे. या शाळेमध्ये रेल्वे स्टेशन परिसरातील अनेक गोरगरीब विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. विकास सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून शिक्षकांचा देखील अ, सन्मान अ, या ठिकाणी अ, फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. विकास फाउंडेशनच्या माध्यमातून अ, हा जो उपक्रम आहे अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा आहे. मी शाळेच्या वतीने त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.